बोल फाऊंडेशन आणि संत जॉन चर्च युवक संघटना आयोजित रक्तदान शिबीर 3 मार्च रोजी संत John youth centre, camp Bhingara ठिकाणी झाले. जनकल्याण रक्तपेढी अहमदनगर यांच्या सौजन्य आणि सहकार्याने हे शिबिर पार पडले. रेव्हरंड फादर विश्वास परेरा, स्थानिक प्रमुख धर्मगुरू डॉन बॉस्को जॉन चर्च यांच्या विशेष मार्गदर्शनाखाली रक्तदानाच्या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. ख्रिस्ती समाजाद्वारे या प्रायश्चित्त आणि उपवास काळात देऊळमाता प्रत्येकाला आपल्या अंतःकरणात मनन आणि चिंतनाद्वारे स्वतःचे परिवर्तन करून समाज कल्याणकारी उपक्रम करण्यास प्रोत्साहन देते. ही संकल्पना अहमदनगर जिल्ह्यामध्ये प्रथमच फादर अंतोन डिसोजा, संत डॉन बॉस्को धर्मगुरूद्वारे प्रेरणा आणि ऊर्जेद्वारे राबवण्यात आली होती. हीच प्रेरणा आणि ऊर्जा घेऊन आजचे हे रक्तदान शिबिर देणे समाजाचे या प्रेम आणि बंधुभावनेने यशस्वीरित्या पार पडले. या प्रसंगी 40 रक्तदात्यांनी रक्तदान करण्याच्या प्रक्रियेत भाग घेतला होता. यापैकी 5 महिला आणि 10 पुरुष हे इच्छुक रक्तदाते कमी वजन, हिमोग्लोबिन कमतरता आणि वय या कारणामुळे रक्तदान करू शकले नाहीत. एकूण 23 युवक, युवती, पुरुष आणि स्त्रिया यांनी रक्तदान केले. या उपक्रमासाठी ब्रेड ऑफ लाईफ म्हणजेच बोल फाउंडेशनच्या सचिव शोभा जोसेफ पाटोळे या उपक्रमासाठी ब्रेड ऑफ लाईफ म्हणजेच बोल फाउंडेशनच्या सचिव शोभा जोसेफ पाटोळे, अध्यक्ष जोसेफ पाटोळे, व्हॉलेंटियर अमित पाटोळे, श्रद्धा पाटोळे यांनी हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेतले. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी जनकल्याण रक्तपेढी अहमदनगर या संस्थेचे डॉक्टर गुप्ता आणि डॉक्टर मढीकर आणि सेवकवृंद यांचे मोलाचे सहकार्य आणि मार्गदर्शन लाभले.
विशेष करून या शिबिरावर प्रभूची विशेष कृपा असेल प्रार्थना करूया. जे येणारे डोनर्स आहेत त्यांना प्रभूने चांगलं आरोग्य द्यावं आणि जास्तीत जास्त रक्त त्यांना पुन्हा परत द्यावं. एक बाटली दिली तर देवाने त्यांना 4 बाटल्या जास्त द्यावं म्हणून विशेष करून प्रार्थना. आणि बोल फाउंडेशनचं अभिनंदन, विशेष करून त्यांचं त्या क्षेत्रामधलं कार्य असंच फुलत आणि फळत राहू आणि प्रभूचा आशीर्वाद बोल फाउंडेशनवरती आणि येणाऱ्या दिवसावरती, आगामी दिवसावरती प्रभूची विशेष कृपा असावी प्रार्थना करूया. नमो कृपा पूर्ण मरी, प्रभू तुझ्या ठाई तुमच्या स्त्रियामध्ये आणि तुझ्या उदराचे फळ येशू. पवित्र मरिया देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आणि अभिनंदन सुद्धा आपल्या रक्तपेढीचं नाव काय, जनकल्याण रक्तपेढीचा संपूर्ण staff. Okay, thank you very much, God bless you. देवाचा भरपूर आशीर्वाद, जास्तीत जास्त डोनर येतील. प्रभू तुम्हा बरोबर असो आणि सर्व समर्थ प्रभू परमेश्वर पिता पुत्र पवित्र आत्मा तुम्हा सर्वांना आशीर्वाद देवो.
आणि तुम्हा बरोबर.
So all the best, Bol Foundation, doctor.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.